नमस्कार मैत्रिणींनो, Vandana Khobare अँड व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी एक छानशी गोड अशी recipe घेऊन आलेली आहे. तर बाजारामध्ये बीट गाजर हे भरपूर प्रमाणात आलेले आहेत आणि आपले मुलं काय करतात, बीट गाजर हे पदार्थ खात नाहीत. अशा वेळेला हा पदार्थ तुम्ही जर तुमच्या मुलांना बनवून खाऊ घातला, अगदी पौष्टिक आणि खायला देखील छान आहे. हा पदार्थ नक्की बनवून बघा. तर आजच्या रेसिपीचं नाव आहे बीट व गाजराचे लाडू. तर लाडूला लागणारं साहित्य आहे गाजर खिसून घेतलेला आहे, खिसलेलं बीट, काजूची मोठाड असे तुकडे, बदामाचे मोठाड तुकडे, साय किंवा मलाई, साखर, विलायची पूड आणि तूप. तूप हे मी घरी बनवलेलं आहे, घरगुती तूप. मी तुपाची देखील recipe टाकलेली आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर पाहू शकताय. तूप कशा पद्धतीने लवकरात लवकर काढता येते हे मी recipe तुपाची देखील टाकलेली आहे. तर पहिल्यांदा आपल्याला गॅसवर कढई ठेवून कढईमध्ये तूप घालून घ्यायचे. साधारणतः एक दोन ते अडीच चमचे मी तूप यामध्ये टाकलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर आपल्याला तुपामध्ये खिसलेला गाजर टाकायचा आहे. तर मी हे गाजर अर्धा किलो घेतले होते आणि धुवून त्यावरची साल काढून मी खिसलेले आहेत. त्याचप्रमाणे बीट देखील मी धुवून वरची साल काढून किसून घेतलेले आहेत. तर आता हे तुपात टाकलेलं गाजर आपल्याला छान तेलामध्ये तुपामध्ये परतून घ्यायचे. असं थोडा वेळ गाजर आपण तुपामध्ये परतल्यानंतर थोडंसं गाजराचा कलर चेंज झालेला दिसेल, त्यावेळेला आपल्याला बीटचा देखील खीस यामध्ये टाकायचा आहे आणि बीटला सुद्धा छान प्रकारे परतून घ्यायचं यामध्येच मिक्स करून.
असं मध्ये मध्ये एखादा चमचा तूप सोडून आपल्याला छान परतून घ्यायचे. जोपर्यंत यामधला पाण्याचा अंश संपेल तोपर्यंत छान आपल्याला परतून घ्यायचे. बघा बीटमुळं अगदी छान कलर आलाय आणि कलर दिसल्या कलर दिसल्यामुळं मुलांना काय होतंय, या पदार्थाचं थोडं आकर्षण होतंय आणि मुले पटापट हा पदार्थ संपवतात आणि मुलांसाठी हा अगदी पौष्टिक असा पदार्थ आहे. तर आता छान प्रकारे परतून झालेला आहे. आपल्याला आपल्या गोडीप्रमाणे यामध्ये साखर घालायची आहे. आपल्याला आता मी साधारणतः इथं दीड वाटी साखर वापरलेली आहे. तुम्हाला गोड किती प्रमाणात आवडते त्या प्रमाणात तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. आता साखर पण आपल्याला छान विरघळेपर्यंत असंच मंद आचेवर परतून घ्यायचंय. थोडं परतल्यानंतर बघा आपली साखर विरघळलेली आहे आणि असं साखरेचा पाक झालेला आहे. तर हा पाक छान घट्ट होईपर्यंत आपल्याला हे अशाच प्रमाणे परतून घ्यायचं आहे. तर आपली साखर पूर्णपणे यामध्ये विरघळलेली आहे. आता आपल्याला याच्यात एक वाटी मी मलाई घेतली होती, ती मलाई टाकायची आहे. आणि मलईच्या ऐवजी तुम्ही इथे खवा वापरला तरी देखील चालेल. मलाई सहसा घरात असते त्यामुळे आपल्याला मलाई सोपी जाईल. मलाई घालून देखील आपल्याला काय करायचं आहे, अशाच पद्धतीने छान परतून घ्यायचं आहे. इथे मात्र गॅस थोडा आपल्याला मोठा करून घ्यायचा आहे, म्हणजे ही प्रोसेस आपली लवकर होईल. मलाई घालून देखील आपण असं छान पद्धतीनं परतून घेतलेलं आहे. आता <clears throat> आपल्याला आपण काजू जरा मोठाड असे बारीक करून घेतले होते ते घालायचे. नंतर बदाम बदाम देखील आपण थोडं मोठाड असे मिक्सरवर बारीक करून घेतले होते आणि विलायची विलायची पूड घातली. तर याला देखील छानपणे यामध्ये मिक्स करायचं आणि छान आपलं हे सारण घट्ट होईपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, परतून घ्यायचं आहे.
तर बघा <clears throat> अशा पद्धतीने हे आता तयार होत आलेलं आहे. तर ज्या वेळेला आपल्याला गोड पदार्थ करायचं सुचत नाही आणि काहीही डेझर्ट आपल्याला जेवताना पाहुणे आल्यानंतर नसते, त्यावेळेला हे डेझर्ट करायला अगदी सोपं आणि कमी वेळेत होणार आहे. तर हे तुम्ही करू शकता, अगदी सोपं आहे. याचे लाडू न वळता तुम्ही असंच जरी तुम्ही वाटीमध्ये हलव्याप्रमाणे खायला दिलं तरी देखील छान लागेल. तर बघा हे आपलं सारण जे आहे आपण केलेलं ते आता अगदी कढईला चिटकत नाही आणि छान असं घट्ट झालेलं आहे. आता आपल्याला हे सारण गॅस बंद करून थोडा वेळ थंड करायला ठेवायचे. एक पाच दहा मिनिटांनी आपलं मिश्रण छान असं थंड झालं आहे. तर आता आपल्याला या मिश्रणाचे छोटे छोटे असे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर बघा अगदी छान असे लाडू तयार झालेले आहेत. तुपाचा आपण अगदी कमी वापर करून सुद्धा छान असे तूप सुटलेलं आहे आपल्या लाडूला. बघा छान असे वरून मी काय केलेलं आहे, छोटे छोटे काजूचे तुकडे चिटकवून लाडू तयार केलेत. तुम्हाला लाडू असेच खायचे नसेल तर तुम्ही हलव्याप्रमाणे प्लेटमध्ये घेऊन सुद्धा हे खाऊ शकताय. एक दोन तीन दिवस सहजपणे हे लाडू टिकतात. खाण्यासाठी खूप छान आणि पौष्टिक आहेत. लहान मुलांना पण हे खूप आवडतात. आमच्या घरात सर्वांना आवडले. तुम्हाला ही recipe कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.